नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. भाजी पाहून नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल, एवढी चमचमीत आणि अगदी पटपट झटपट होणारी भाजी आहे ही. आपण आज बनवूया भरली भेंडी. इथं आपण भेंडी चिरून घेतली, स्वच्छ धुवून ओल्या का सुक्या कपड्याने पुसून घेतली आणि अशा प्रकारे आपण याला काप करून घेतलेले आहेत. पाहू शकत असाल तुम्ही. आता मसाले घेऊया आपण. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला एक वाटी, एक चमचा धणे जिरे पावडर घेतली, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आपण. लाल मिरची पावडर एक चमचा घेतली, एक च अर्धा चमचा आपण गरम मसाला घेतला, अर्धा चमचा चाट मसाला घेतला, आलं लसूण पेस्ट एक चमचा घेतली आपण. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकता. जर तुम्हाला लाल मिरची पावडर नको असेल तर हिरव्या मिरचीचे कापही बारीक चिरून घेऊ शकता तुम्ही. हळद घेतली एक छोटा चमचा, अर्धा चमचा हिंग घेतला, एक चमचाभर आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेलामुळे या मसाल्याला छान बाइंडिंग येतं. आणि हा मसाला आता आपण भेंडीमध्ये भरून घेणार आहोत. अप्रतिम चवीची ही भाजी होते, करून पहा तुम्ही. अगदी टिफिन रेसिपी म्हणायला काहीच हरकत नाहीये. पाच ते दहा मिनिटाच्या आतमध्ये ही भाजी होते आणि चवीलाही तेवढीच चटपटीत आणि अप्रतिम लागते. हा पहा, आपण हा मसाला अशा प्रकारे भरून घ्यायचा. छान असा गच्चा आपल्याला या भेंडीमध्ये भरून घ्यायचा आहे, पाहू शकत असाल. हे पहा, इथं जर शेंगदाण्याचा कूट तुम्हाला चालत नसेल तर इथं तुम्ही भाजलेलं बेसन पीठ घ्या किंवा मग तीळकूट घ्या. बेसन पीठमध्ये सुद्धा ही मिरची सॉरी ही भेंडी चवीला फार छान होते. हे पहा, आता सगळ्या भेंड्या आपण अशा प्रकारे भरून घ्यायच्या आहेत. गच्चा असा मसाला हा भेंडीमध्ये आपल्याला भरायचा आहे. हा पहा, भेंडी मात्र आपण जेव्हा मसाला भेंडी किंवा भरली भेंडी करू तर अशा प्रकारे कट करून घ्या, म्हणजे छान चवीला होते भेंडी ही. हे पहा, पुन्हा एकदा दाखवते मी. आणि कोवळी भेंडी घ्या, जास्ती जून झालेली भेंडी घेऊ नका. जेवढी तुम्ही कोवळी घेणार तेवढी ती पटकन शिजते आणि चवीलाही छान लागते. अशा प्रकारे आपण सगळे भेंडी भरून घेऊया. आपला सगळा मसाला भरून झालेला आहे. आता आपण फोडणीला टाकूया. कढईमध्ये तेल घ्यायचं. तेल छान गरम झालं की थोडीशी हळद आणि थोडासा हिंग घेऊया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतली आणि त्या त्याच्यावरती आता ही भेंडी आपल्याला ह्या तेलावरती अशा प्रकारे ठेवून द्यायची आहे. झाकण वगैरे काहीही लावायचं नाही आहे. गॅस मिडियम ठेवायचा, स्लो गॅसवरती करू नका, नाहीतर मग ही भेंडी चिकट होते. मिडियम गॅस ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती अगदी पाच पाच मिनिटासाठी ही भेंडी आपल्याला परतून घ्यायची आहे. एका साईडने छान अशी कुरकुरीत झाली की आपण पलटी करून घेऊया. अगदी दोन ते तीन मिनिट आपल्याला एका साईडने भाजून घ्यायची आणि दोन ते तीन मिनिट आपण दुसऱ्या साईडने भाजणार आहोत. हे पहा, एखादा चिमटा घ्या किंवा मग एक दोन चमचे वगैरे घ्या आणि त्याच्या साह्याने ही भेंडी अशी पलटी करून घ्या तेलामध्ये. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवा. आता मी इथं थोडंसं तेल जास्ती घेतलेलं आहे. कमी तेलामध्ये सुद्धा ही भेंडी छान कुरकुरीत होते. आता आपण काढून घेऊया. पहा तुम्ही अगदी बरोबर मसाल्या मसाला अगदी बरोबर भेंडीमध्ये बाहेर आलेला नाही आहे किंवा पसरलेला नाही आहे. बरोबर भेंडी बरोबर मसालाही शिजलेला आहे व्यवस्थित. अशाच प्रकारे आपण उरलेली भेंडी तळून घेऊया. हे पहा, एक चमचाभर तेल घेतलं मी आणि चमचाभर तेलावरती मसाला खालच्या साईडनी आणि ही भेंडी वर अशी ठेवलेली आहे मी. हा पहा, मसाला भरलेला आपण साईड खाली केली. हा पहा, आणि गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरतीच आपल्याला ही भेंडी करून घ्यायची. गॅस स्लो करू नका, कमी गॅस केला तर भेंडी चिकट होते. हे पहा, आणि पाहू शकत असाल अजिबात सुद्धा मसाला आपला या भा भेंडीतून बाहेर आलेला नाहीये. पूर्णपणे मसाला असा घट्ट चिकटून राहिलेला आहे. अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये होणारी ही रेसिपी आहे, करून पहा. टिफिन रेसिपी म्हणा किंवा अगदी पटकन तुम्हाला काही चटपटीत खावंसं वाटलं तर ही भेंडी करून खाऊ शकता तुम्ही. आणि मी सांगितल्याप्रमाणे जर शेंगदाण्याचा कूट नसेल चालत तर थोडंसं बेसन पीठ भाजून घ्या किंवा मग तीळकूट घ्या. अगदी पाच मिनिटामध्ये ही भेंडी आपली तेलामध्ये अशी परतून होते. छान खरपूस खमंग कुरकुरीत भेंडी होते ही. आता आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. अगदी दोन ते तीन मिनिट एका बाजूने आणि दोन ते तीन मिनिट दुसऱ्या बाजूने अशी हे आपल्याला करून घ्यायची. आता जवळजवळ सगळी भेंडी आपली छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. वरण भाताबरोबर तोंडी लावा किंवा गरमागरम चपातीबरोबर खा किंवा भाकरीबरोबर खा. अप्रतिम चवीची ही भाजी होते, करून पहा तुम्ही. अशा प्रकारे आपल्या सगळी भेंडी तळून झालेली आहे. आता आपण सर्व करूया. गरमागरम वरण भाताबरोबर याची चव फार छान लागते, करून तर पहा तुम्ही. भेंडीची भाजी आपण नेहमी नेहमी करतो, पण अशा प्रकारे एकदा भरली भेंडी करून पहा, अप्रतिम चवीची ही भाजी होते. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबाचा रस पिळायचा आणि त्याचबरोबर आपल्याला ह्या भेंडीचा स्वाद घ्यायचा आहे.
आणि अशा प्रकारे भरली भेंडी करून पहा, खाऊन पहा. अगदी वरण भाताबरोबर त्याची चव फार छान लागते. गरमागरम चपातीबरोबर भेंडी चवीला फार छान लागते. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा चटपटीत रेसिपीसह. धन्यवाद मंडळी.